Ulhasnagar चार येथील लालचक्की विभागात ज्वेलरीच्या शॉपमध्ये चोरी करणाऱ्या चोरास विठ्ठलवाडी पोलिसांनी सहा तासात अटक केली आहे. उल्हासनगर चार येथील लालचक्की विभागात पूनम ज्वेलर्स नामांक ज्वेलरीच्या दुकानातून शनिवारी एक इसमान सोनं खरेदीच्या उद्देशाने आला असता या चोराने चालाकीने सोन्याच्या दुकानातून चौदा ग्रॅम सोने चोरले आणि पसार झाला. सदर प्रकार लक्षात आल्यानंतर विठ्ठलवाडी पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली. दुकानातील सीसीटीव्हीच्या आधारे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या डीबी टीमद्वारे त्वरित तपास सुरू करण्यात आला. अवघ्या सहा तासातच मुंब्रा परिसरातून आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेले चौदा ग्रॅम सोने देखील हस्तगत करण्यात आले. कुणाल वाघ, janshakti, Ulhasnagar.